विमलाताई जेवून नुकत्याच ताटावरून उठत होत्या. तेवढ्यातच त्यांची मोठी बहीण सुमित्राताईंचा फोन आला. तब्येतीची विचारपूस केल्यानंतर त्या म्हणाल्या की मला तुझं खूप वाईट वाटतंय, कारण तुला नोकरी करणारी सून मिळाली आहे. जर तुझी सून माझ्या सुनेसारखी घरी राहिली असती तर तिने निदान तुला गरमागरम चपात्या बनवून खायला दिल्या असत्या. हे ऐकून विमलाताईंचा चेहरा पडला आणि त्या म्हणाल्या, ताई तुझं म्हणणं बरोबर आहे. माझी सून सकाळी लवकर जेवण बनवून निघून जाते. भले मला कोणतेही काम करावे लागत नाही, पण त्या गार झालेल्या चपात्या खायला मला आवडत नाहीत. त्यामुळे मला सुद्धा सुनबाईचं नोकरी करणं अजिबात आवडत नाही. पण कुणी माझं ऐकेल तर ना. दुसऱ्या बाजूने आपल्या बहिणीचे कान भरत सुमित्राताई म्हणाल्या की मी माझ्या सुनेला ताब्यात ठेवलं आहे. साधं स्वतःच्या हाताने एक ग्लास पाणी घेऊन सुद्धा मी पित नाही. तिच्या प्रेग्नन्सीमध्ये सुद्धा सर्व काम सुनबाई सांभाळत आहे. सासूला तर असंच राहिलं पाहिजे. सून घरात आल्यानंतर सासू सासऱ्यांना गरमागरम जेवण आरा आणि आरामदायी जीवन मिळायला हवे. शेवटी आपणही आयुष्यभर सगळी कामं सांभाळली, मग आता म्हातारपणी आपल्याला आराम मिळायला हवा आणि मुलाने आणि सुनेने आपली सेवा करायला हवी की नाही? फोन ठेवल्यावर विमलाताई आपल्या नवऱ्यालाही तेच म्हणाल्या. तेव्हा ते सुद्धा रागावले आणि म्हणाले, तू अगदी बरोबर बोलत आहेस. म्हातारपणी आपल्याला थंड चपात्या खाव्या लागत आहेत. जर सुनबाई घरीच राहिली असती तर आपल्याला गरमागरम जेवण मिळालं असतं. दिवसभरात आपल्याला किती वेळा गरज पडते तेव्हा सर्व काही आपल्यालाच करावे लागते. आपली सुनबाई घरी राहिली असती तर निदान आपली सेवा तरी नीट झाली असती. आज संध्याकाळी धीरजला येऊ दे, आपण त्यांच्याशी बोलू. जर सुनबाईने नोकरी सोडली तर चांगलं होईल. संध्याकाळी जेव्हा ते मुलाशी बोलले तेव्हा मुलगा नकार देत म्हणाला की निशाने एवढं शिक्षण घेतलं आहे आणि नोकरी करणे तिला आवडतं, त्यामुळे मी तिला नोकरी सोडण्यासाठी सांगू शकत नाही. त्या दिवसानंतर तर नेहमीच विमलाताईंची बहीण त्यांचे काम भरत असायची. त्यामुळे इकडे ते दोघे नवरा बायको खूपच टेन्शनमध्ये असायचे. आणि जेव्हा त्यांचा मुलगा घरी येत होता तेव्हा ते त्याच्यावरती दबाव टाकण्याचा प्रयत्न करायचे की सुनबाईला सांग की नोकरी सोडून दे. त्यात आता ते आपल्या सुनबाईला सुद्धा वाईट साईड बोलू लागले होते की नोकरीच्या चक्करमध्ये तू आमच्याकडे नीट लक्ष देत नाहीस. पण निशा नोकरी करत असली तरी सुद्धा तीच त्यांना वेळ पडेल तेव्हा डॉक्टरांकडे सुद्धा घेऊन जात होती. त्यांच्यासाठी औषधे सुद्धा घेऊन येत होती आणि सकाळी ऑफिसला जाण्या अगोदर त्यांच्यासाठी जेवण सुद्धा बनवून ठेवत होती. तरी सुद्धा ते लोक आपल्या सुनेवर समाधानी नव्हते. एके दिवशी संध्याकाळी निशा स्वयंपाकघरात काम करत होती. तेवढ्यात धीरज घरी आला. तेव्हा विमलाताई रागातच म्हणाल्या, हे बघ बाळा, आज मी तुला स्पष्टच सांगते, तुला कठोर निर्णय घ्यावा लागेल बाळा. सुनबाई आम्हाला थंड चपात्या खायला घालते, त्यामुळे तिला सांग की नोकरी सोडून आमच्यासाठी गरमागरम चपात्या भाजून देत जा, नाहीतर आम्ही गावी जाऊ आणि सर्व नातेवाईकांना सांगू की कलियुगातील मुलगा आणि सून नालायक निघाले. आज धीरजला सुद्धा शांत राहता आले नाही, म्हणून तो रागातच म्हणाला, आई बाबा, तुम्ही नेहमीच मला धमकी देत राहता. जा आणि कोणाला काय सांगायचंय ते सांगा. मी कोणालाही घाबरत नाही. कधीपासून तुम्ही माझं डोकं खराब करून ठेवलं आहे. निशा तुम्हा लोकांची किती काळजी घेते, तुमच्याविषयी किती विचार करते, तरी सुद्धा तुम्हा लोकांचं मन भरतच नाही. आता ती सर्व सोडून तुमची सेवा करेल तरच तुम्ही आनंदी व्हाल का? पण मी पाहिले आहे, निशाने तुमच्यासाठी काहीही केले तरी तुम्ही लोक कधीच आनंदी होणार नाही. त्यामुळे आता ती तुमच्यासाठी आणखी काही करणार नाही. हे सर्व ऐकून निशाच्या डोळ्यात अश्रू आले. निशा किचनमध्ये आपल्या सासूच्या आवडीचे पदार्थ बनवत असली तरी ते पदार्थ खाऊनही ते तिची फारशी स्तुती करणार नाहीत याची तिला खात्री होती. आणि इथे तिच्या मागे तिच्याबद्दल फक्त तिला वाईटच बोलले जात होते. जड अंतकरणाने निशाने मटर पनीरची ग्रेव्हीमध्ये मसाले घालायला सुरुवात केली. थोड्याच वेळात संपूर्ण स्वयंपाकघर मसाल्याच्या सुगंधाने भरून गेले. पण बाहेरचं वातावरण इतकं तापलं होतं की घरात कोणी जेवेल असं वाटतच नव्हतं. निशाची सासू रागाने ओरडू लागली, धीरज, जर तुला आमचा अपमानच करायचा होता तर तू आम्हाला इथे बोलावून का घेतलंस? आता तर आम्हाला तुझ्यासोबत राहायचंच नाही. सुनबाई आमची नीट सेवा करत नाही आणि आमचा मुलगाच नालायक निघाला, त्याला आम्ही तरी काय करणार? तू तर बायकोचा बैल बनला आहेस बाळा. जो मुलगा असा बायकोच्या मुठीत राहतो तो कधीच आपल्या आईबाबांची सेवा करू शकत नाही. लगेच धीरजचे बाबा सुद्धा ओरडत म्हणू लागले, मी माझ्या आईबाबांच्या म्हातारपणात त्यांची किती सेवा केली आणि इथे अजून आमचे हातपाय चालत आहेत तरच आमचे हे हाल. माहित नाही जेव्हा आम्हाला चालता येणार नाही तेव्हा तू काय करशील. आता तू बघच तुझा खरा चेहरा कसा आम्ही सर्वांसमोर आणतो. एवढं बोलून ते दोघेही रागातच आपल्या रूममध्ये गेले आणि थोड्या वेळाने आपले सामान पॅक करून बाहेर आले आणि पुन्हा एकदा धीरजला धमकी देत म्हणाले, शेवटचा विचार कर, जर तुम्हा लोकांना आमच्या म्हणण्यानुसार राहायचं असेल तर ठीक आहे, नाहीतर आम्ही लोक हे घर सोडून जात आहोत. धीरज आता काहीच बोलत नव्हता. तो फक्त आपली मान खाली घालून शांतपणे बसला होता. इकडे हॉलमध्ये एवढा तमाशा चालू होता, त्यामुळे निशाने सुद्धा गॅस बंद केला होता आणि ती शांतपणे किचनच्या दरवाजामध्ये उभी राहून सर्व काही पाहत होती. आता सासू सासरे जेव्हा घर सोडून जाऊ लागले तेव्हा निशाला राहवले नाही, म्हणून ती धावतच आपल्या सासू सासऱ्यांसमोर गेली आणि त्यांच्या समोर हात जोडत म्हणाली, आई बाबा, तुम्ही असे नाराज होऊन घरातून जाऊ नका. मी नोकरी तर नाही सोडू शकत, पण तुम्हा लोकांची सेवा अजून चांगल्या प्रकारे करेन आणि तुमच्या सर्व तक्रारी दूर करेन. तेव्हा निशाची सासू म्हणू लागली, आमची एकच अट आहे, जेव्हा तू नोकरी सोडण्याचा विचार करशील तेव्हाच आमच्या बरोबर बोल, तेव्हाच आम्ही लोक आमची सेवा करून घेण्यासाठी इथे येऊ. पण सुनबाई, एक गोष्ट लक्षात ठेव, तुझ्या घराच्या दारातून हे म्हातारे लोक रडत जात आहेत, त्यामुळे तुम्ही लोक कधीही सुखी राहणार नाहीत. एवढं बोलून तिची सासू रडतच त्या घरातून निघून गेली.
तेव्हा निशा हैराण झाली की हे सर्व काय झाले. तिने तर विचार केला होता की आपले सासू सासरे गावात एकटेच राहत आहेत, जेव्हा ते लोक इथे येऊन आपल्या बरोबर राहतील त्यामुळे आपल्याला सुद्धा आपल्या आईबाबांच्या सोबत राहण्याची संधी मिळेल आणि या वयात त्यांना सुद्धा एकटे राहावे लागणार नाही. पण इथे तर आता नात्यांमध्ये जास्तच दुरावा वाढला होता, कारण ते लोक घर सोडून गेले होते. आता घर एकदम शांत झाले होते. मग निशा रडतच धीरज जवळ गेली आणि म्हणाली, धीरज मला माफ कर, मी आई बाबांच्या अपेक्षा पूर्ण करू शकली नाही. तेव्हा धीरज तिच्या समोर हात जोडून म्हणाला, निशा तू हे काय बोलते आहेस, उलट मीच तुझी माफी मागायला हवी. क्षुल्लक गोष्टींसाठी माझे आई बाबा तुला नको नको ते बोलले. अगं तू नोकरी करतेस तरी सुद्धा तू त्यांची किती काळजी घेत होतीस, परंतु त्यांना या सर्व गोष्टी का दिसत नव्हत्या? एवढं प्रेम आणि सन्मान त्यांना कुठे मिळेल? निशा म्हणू लागली, कदाचित माझ्याकडूनच काहीतरी कमी राहिली असेल म्हणून असे घडले असेल. आता निशाचा मूड खराब झाला होता. ती खोलीत गेली आणि बेडवर पडून राहिली आणि कितीतरी वेळ रडत राहिली. रडत रडतच ती कंटाळली आणि झोपी गेली. जेव्हा धीरज रूममध्ये आला तेव्हा आपल्या बायकोचा निरागस चेहरा पाहून त्याचे मन भरून आले. तो विचार करू लागला की एवढं सर्व घडून सुद्धा आजही माझी बायको माझ्या आईबाबांना चुकीचं बोलत नाही. माहित नाही कधी आईबाबांना हिच्यातील चांगले समजेल. इकडे गंगाराम आणि विमलाताई रागात गावाकडे जाण्यासाठी निघाले तर होते, परंतु गावाकडे जाणाऱ्या ट्रेनचे तिकीट तर त्यांनी काढलेच नव्हते. त्यामुळे विमलाताई म्हणाल्या, इथे जवळपासच माझ्या बहिणीचं घर आहे, आपण तिच्या घरी जाऊया का? तिच्या घरी गेल्यानंतर आपल्याला पाहता सुद्धा येईल की तिची सून तिची कशी सेवा करत आहे. तेव्हा गंगाराम म्हणाले, तू अगदी बरोबर बोलत आहेस. आता काही दिवस आपण तुझ्या बहिणीच्या घरी राहूया. त्या दिवसात आपल्या मुलाला आणि सुनेला सुद्धा थोडीफार अक्कल आली तर आली. जर सुनबाईने नोकरी सोडली तर चांगलंच होईल. तसेही आपला मुलगा एवढा कमवत आहे, त्यामुळे आपल्याला कोणत्या गोष्टीची कमी पडणार आहे. आता ते दोघेही बस पकडून सुमित्राताईंच्या म्हणजे विमलाताईंच्या बहिणीच्या घरी जाण्यासाठी निघाले. बसने रस्त्याने जाताना विमलाताईंना खूपच आनंद होत होता. त्या आपल्या नवऱ्याला म्हणत होत्या की ताईच्या घरी जाऊन तिला सरप्राईज देऊया, त्यामुळे आपण सुमित्राताईला फोन करून सांगायचं नाही की आम्ही तुझ्याकडे येत आहोत. अचानक आपण तिच्या घरी गेलो तर तिला किती आनंद होईल. अशा गप्पा मारत मारत त्या दोघांनीही बसचा प्रवास पूर्ण केला. मग बस स्टॉपवर उतरल्यावर त्या लोकांनी थोडी फळे आणि मिठाई खरेदी केली आणि कच्च्या रस्त्याने सुमित्राताईंच्या घराकडेच चालू लागले. थोडे चालून पुढे गेल्यानंतर शेताच्या मधोमध बनलेलं त्यांचं घर दिसू लागले. सकाळची वेळ होती. थंडीचे दिवस असल्या कारणाने सकाळच्या कोवळ्या उन्हामध्ये रस्त्याच्या बाजूला उभे राहून लोक कोवळी सूर्यकिरणे अंगावर घेत होते. गावाकडील असे जीवन पाहिल्यानंतर त्या दोघांनाही आपल्या लहानपणीची आठवण झाली. दोघेही मोठ्या आनंदाने सुमित्राताईंच्या घराबाहेर पोहोचले. तेव्हा त्यांना किचनमधून भांड्यांचा आवाज येत होता.
त्या आवाजाने विमलाताईंचा चेहरा आनंदाने फुलला आणि त्या आपल्या नवऱ्याला हळूच म्हणाल्या, पाहताय का सुमित्राताईची सून किती चांगली आहे, एवढ्या सकाळी किचनमध्ये काम करत आहे आणि आपली सून अजूनपर्यंत झोपली असेल. एकतर उशिरा उठते आणि तोंड न धुताच किचनमध्ये जाते. मला तर सुमित्राताईची सून आवडते, म्हणून मला ताईच्या सुनेला भेटायचंच आहे. मी अगोदर सुमित्राताईच्या सुनेला भेटून येते. एवढं बोलून विमलाताई पटकन किचनच्या दाराजा दरवाजामध्ये पोहोचल्या. पण समोरचं दृश्य पाहून त्या स्तब्धच राहिल्या, कारण चुलीसमोर बसून सुमित्राताई चूल फुकत होती. तेवढ्यातच आतल्या रूममधून तिची सून पौर्णिमाचा आवाज ऐकायला आला. अहो आई, माझी बेड टी कुठे आहे? पटकन घेऊन या आणि आज नाश्ता थोडा लवकर बनवा, मला भूक लागली आहे. आज नाश्त्यामध्ये आलू पराठे आणि टोमॅटोची आंबट तिखट अशी चटणी बनवा. काल रात्री तुम्ही जी भाजी बनवली होती ना, तिला अजिबात चव नव्हती, त्यामुळे मी जास्त जेवले नाही. सुमित्राताई म्हणू लागल्या, हो हो सुनबाई, तुझ्यासाठी चहा घेऊन येते आणि पटकन नाश्ता बनवते. तू चिंता करू नकोस, आज एवढा चांगला नाश्ता बनवते की नाश्ता केल्यानंतर तुला खूप मजा येईल. हे सर्व पाहून आणि ऐकून विमलाताईंचे डोके चक्रावू लागले होते. अचानकपणे जेव्हा सुमित्राताईंची नजर विमलाताईंवर पडली तेव्हा त्या हैराण होऊन गोंधळलेल्या अवस्थेत उठल्या आणि म्हणाल्या, अगं विमला, तू इथे कशी? तेही अचानक, येण्या अगोदर कळवायचे तरी. विमलाताई जरा रागातच म्हणाल्या, ताई हे सर्व काय आहे? तू तर म्हणत होतीस की तू प्रेग्नन्सीमध्ये सुद्धा तुझ्या सुनेकडून खूप काम करून घेतेस, परंतु इथे तर तुझ्या सुनेला एक एक गोष्ट बनवून तिच्या हातामध्ये नेऊन देत आहेस. तेव्हा सुमित्राताई स्वतःचे बोलणे सांभाळत म्हणाल्या, अगं विमला, आता सुनबाई आई होणार आहे ना, आमच्याच खानदानाचा वंश तिच्या पोटात वाढत आहे ना. अशा परिस्थितीमध्ये सुनबाईची काळजी आपण घेणार नाही तर कोण घेणार? तेवढ्यातच सुमित्राताईंची सून तिच्या रूममधून उठून किचनमध्ये आली आणि समोर विमलाताईंना पाहताच त्यांना नमस्कार करत म्हणाली, अरे वा मावशी, तुम्ही कधी आलात? मग आपल्या सासूजवळ जाऊन म्हणाली, आई, घराच्या छतावर माझे कपडे सुकत घातले आहेत, ते थोडे घेऊन या ना. आपल्या सुनेचे असे बोलणे ऐकल्याबरोबर सुमित्राताई लगेच छतावर तिचे कपडे काढण्यासाठी गेल्या. तेव्हा विमलाताई आणि गंगारामराव एकमेकांच्या तोंडाकडे पाहू लागले. शेवटी हे सर्व काय होत आहे त्या दोघांना काहीच कळत नव्हते. दोन दिवस विमलाताई आपल्या नवऱ्याबरोबर तिथेच राहिल्या. तेव्हा एकदा त्यांना त्यांच्या मुलाचा फोन सुद्धा आला होता. पण आता विमलाताईंचा राग एकदम निवळला होता, म्हणून त्या आपल्या मुलाला म्हणाल्या की मी सुमित्राताईच्या घरी आहे आणि लवकरच तिकडे परत येणार आहे. इकडे राहून थोडी पाहत होती की सुमित्राताई तिच्या सुनेबरोबर कशी राहते. एवढं बोलून त्यांनी फोन ठेवून दिला. एक दिवस सुमित्राताईंची सून पौर्णिमा विमलताईंना म्हणाली, मावशी, माझ्या सासूबाई माझी खूप काळजी घेतात, माझा प्रत्येक हट्ट पूर्ण करतात, घरातील प्रत्येक कामात त्या नेहमी पुढे पुढे करतात.
पौर्णिमाचे असे बोलणे ऐकल्यानंतर कुठे विमलाताईंचे डोळे उघडले होते. त्यांना समजले होते की काही लोक आपल्या घरामध्ये सुखात राहतात, परंतु दुसऱ्यांच्या घरामधील शांतीभंग करण्याचा ते प्रयत्न करतात. आजपर्यंत विमलाताईंना आपल्या बहिणीचा खरा चेहरा समजला नव्हता आणि आता सुद्धा त्या अचानकपणे इथे आल्या नसत्या तर त्यांना त्यांच्या बहिणीचा खरा चेहरा आता सुद्धा समजला नसता. पण विमलाताई आता आपल्या बहिणीला काय बोलणार होत्या? कारण चुकी त्यांची सुद्धा होती की दुसऱ्याच्या बोलण्यात येऊन त्यांनी आपल्या सुनेबरोबरचे नाते खराब केले होते. पण आता त्यांना त्यांच्या चुकीची जाणीव होत होती. या सर्व गोष्टी त्यांनी जेव्हा आपल्या नवऱ्याला सांगितल्या तेव्हा त्यांना सुद्धा स्वतःची लाज वाटू लागली, कारण ते सुद्धा दुसऱ्याचे बोलणे ऐकून आपल्या मुलाला आणि सुनेला नालायक समजू लागले होते. आता त्यांना समजले होते की प्रत्येक जण आपल्या आयुष्यामध्ये थोडाफार समजूतदारपणा दाखवून जीवन जगतो, तेव्हाच खऱ्या अर्थाने आनंदी जीवन जगता येते आणि आयुष्यात पुढे जाता येते. तसे तर विमलाताईंची सून त्यांना खूप मान सन्मान देत होती. ती नोकरी करत होती, तिच्यावर खूप जबाबदाऱ्या असून सुद्धा ती त्यांची विशेष काळजी घेत होती. परंतु त्या लोकांच्या सुनेकडून खूप जास्त अपेक्षा होत्या. शेवटी तीन दिवसानंतर ते दोघेही सुमित्राताईंच्या घरून आपल्या मुलाच्या घरी येण्यासाठी निघाले होते. आता त्यांना आपल्या मुलाच्या घरी येऊन सुनेची आणि मुलाची माफी मागायची होती आणि त्यांच्याबरोबर एक प्रेमाचे नाते निर्माण करून आयुष्याचा खरा आनंद घेऊन आयुष्य जगायचे होते. जेव्हा ते दोघे घरी पोहोचले तेव्हा सर्वात अगोदर त्या दोघांनी आपल्या मुलाची आणि सुनेची माफी मागितली. त्या दोघांना असे बदललेले पाहून मुलाला आणि सुनेला आश्चर्य वाटू लागले होते. परंतु सुनेने पुढे येऊन त्या दोघांना वाकून नमस्कार केला. तेव्हा विमलाताईंनी आपल्या सुनेला घट्ट मिठी मारली आणि म्हणाल्या, सुनबाई, मी अजून एवढी म्हातारी झालेली नाही की घरातील कामात मी तुझी मदत करू शकत नाही. आम्हाला गरम चपात्या हव्या असतील तर दुपारच्या वेळेत मी आमच्यासाठी गरमागरम चपात्या बनवू शकते. तू चिंता करू नकोस. बाकी तुम्ही लोक आम्हाला खूप प्रेम आणि सन्मान देत आहात, तेवढेच आमच्यासाठी पुरेसे आहे. आता धीरजला सुद्धा खूप बरे वाटू लागले होते की आई आणि बाबांना कमीत कमी समजले तरी की आम्ही लोक नालायक नाही आहोत. खरं तर त्यांच्याच अपेक्षा खूप जास्त होत्या, त्यामुळे त्यांना सतत दुःख वाटत होते. दुसरी गोष्ट म्हणजे दुसऱ्याचे आयुष्य आणि आपले आयुष्य यामध्ये ते दोघेही तुलना करत होते. असे त्यांनी करायला नको होते. कोण कसे जगतो आहे आणि कोण काय करत आहे यापेक्षा आपण आपल्या घरातील लोकांना समजून घेऊन कसे आनंदाने जगायला पाहिजे हे आता विमलाताईंना आणि त्यांच्या नवऱ्याला समजले होते. कारण त्यांना हे सुद्धा समजले होते की काही लोक मुद्दामून खोटे बोलून दुसऱ्यांच्या कुटुंबामध्ये मतभेद निर्माण करण्याचा प्रयत्न करतात.
असे करून त्यांना काय मिळते हे त्यांनाच त्यांचं माहीत. पण दुसऱ्याच्या बोलण्यात येऊन कधीही आपल्या कुटुंबातील माणसाबरोबर असणारे नाते खराब करू नये. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला आजची कथा कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. गोष्ट आवडली असेल तर गोष्टीला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.